नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
आडगाव परिसरातील एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये चालणाऱ्या सेक्स रॅकेट मध्यवर्ती गुन्हे शाखेच्या पथकाने केले उद्ध्वस्त. यामध्ये एका महिलेला अटक करण्यात आली असून तिच्या ताब्यातून दोन महिलांची सुटका करण्यात आली आहे. तसेच एका ग्राहकाला ताब्यात घेण्यात आलं. मात्र यातील संशयित महिलेनं पुन्हा येथील रहिवाशांना दमदाटी करीत शिवीगाळ केली. संतप्त रहिवाशांनी आडगाव पोलीस ठाणे गाठत महिलेवर कडक कारवाई व काही काळ ठिय्या दिला. बुधवार दिनांक चार रोजी पोलीस हवालदार वाहक शेरखान पठाण व पोलीस हवालदार वाहक गणेश वाघ यांना माहिती मिळाली होती की आडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एक महिला ही निर्माण नक्षत्र बिल्डिंग, कपालेश्वर नगर, संभाजीनगर रोड येथे काही महिलांकडून वेश्या व्यवसाय करून घेत आहे. याबाबत माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक doctor Anchal Mudgal, P C B M O B मध्यवर्ती गुन्हे शाखा यांच्या पथकाने सापळा रचून या महिलेच्या घरी बनावट ग्राहक पाठवला. यावेळी वेश्या व्यवसाय सुरू असल्याची पुष्टी होताच छापा मारून कारवाई करण्यात आली. यावेळी अनैतिक देहव्यापार चालवणारी संशयित कविता साबळे पाटील या महिलेला आणि जाफर मनसुरिया यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. तसेच देह व्यापारासाठी आणलेल्या दोन पीडित मुलींची सुटका पोलिसांनी केली आहे. संशयित हे आपल्या आर्थिक फायद्याकरिता मसाजच्या नावाखाली अनैतिक देह व्यापार करीत असल्याचे उघड झाले असून त्यांच्या विरोधात आडगाव पोलीस ठाण्यात अनैतिक व्यापार प्रतिबंध कायदा कलम तीन चार पाच अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई P C B M O B मध्यवर्ती गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर आंचल मुदगल, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास चव्हाणके, उपनिरीक्षक गवित गरीन, महाराष्ट्र पोलीस उपनिरीक्षक वैशाली भाबड, सहाय्यक पोलीस निरीक्षक नामदेव सोनवणे, पोलीस हवालदार वाहक शेरखान पठाण, पोलीस हवालदार वाहक गणेश वाघ, पोलीस हवालदार वाहक समीर चंद्रमोरे, पोलीस अंमलदार प्रजित ठाकूर, महाराष्ट्र पोलीस निरीक्षक मनीषा जाधव, महाराष्ट्र पोलीस शिपाई वैशाली घरंटे, लता सुरसाळवे, स्नेहल सोनवणे, चालक सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विजय रायते यांनी केली आहे.
काही नाही सर, माझ्या शेजारी जी हवालदार किशोर पवार आहे, माझ्या शेजारी जे अ, कविता पाटील सावळे सावळे असं काहीतरी नाव आहे, त्या मॅडम राहतात. त्यांचा पहिले व्य- व्याजदोने व्यवसाय होता, पण आता काल जो प्रकार घडला ना, म्हणजे त्यांच्यावर रेड पडली. अ, अ, त्यांचा तो काय मुली, चार पाच मुली का दोन चार पाच मुलं असे पकडण्यात आले त्यांच्याबरोबर. तर तो प्रकार पाहून मी अक्षरशः हादरलेले. म्हणजे मी माझ्या शेजारी राहते, त्यांची दहशत होती. त्यांच्या जे त्यांच्या शेजारी म्हणजे त्यांच्या घरी जे व्यक्ती यायचे त्यांचे पण बोलणं एकदम शिव्या मी कधी ना ऐकलेली. मी म्हणजे इतकी घाणघाण बोलणारे असतात की ते तर होतच होतं, पण आता कालचा जो प्रकार झाला तर मी इतकी म्हणजे तुम्हाला एक मुलगी आहे, ती मोठी आहे, कॉलेजला जाणारी आहे. तर मी इतकी घाबरलेली, माझ्या मुलीची सुरक्षा आणि माझी कुटुंबाची सुरक्षा आणि आम्ही हातावरचे आहे सर.
मी अपर्णा अरुण सिया, अ, नक्षत्रमध्ये राहते अ, सहाशे पाचमध्ये आणि आमच्या समोरच कविता पाटील म्हणून राहतात सहाशे एकमध्ये. तर त्यांच्याकडे भरपूर येणारे लेडीज जेंट्स लिफ्टमधनं, कधी आमच्याही दोन लिफ्ट आहे, इकडच्याही लिफ्टनं आमच्याकडे बघणं हे चालू होतं आणि दरवाजा ओपनच राहायचा. ते समोर बसायचे, आपण कपडे टाकायला कशाला गेलो, मुली मुलगी गेली, कॉमेंट्स करणं, हसणं, आपण काय भीतीपोटी जाऊ द्या भाई असे बसलेलेच असतं, आपला आपला दरवाजा लावायचा आणि मध्ये यायचं, हे गोष्टी चालू होतं. पण काल रेड पडली आणि मग ते सगळं उघडीस आलं. सगळे आम्ही सोसायटीवाले अं, हे झालो की डायरेक्ट कळालं आम्हाला की असं असं इथे गुसलखाना चालू होता बा. हां, तर हे चालू होतं बा. काल कळालं आम्हाला की इथे डायरेक्ट वेश्या व्यवसाय चालू होता. तर मग आम्ही सगळेच घाबरलो की आता मुलींना आपण कसं काय, आमचे माझी मुलगी तरुण मुलगी आहे, कॉलेजला येणं, पहिलीही भीती होतीच की लिफ्टमध्ये आली खाली काही आम्हाला फोन कर बा, ती येते ते बघत राहायचं, लिफ्टमध्ये दुसरं कोणी नको, कोणी असेल तर येऊ नको. कालच ती जिन्याने आली, सहा मजल्यावर राहतो आम्ही, ते सहा.
ते असे लोकांची वर्दळ येत राहायची. आम्हाला संशय होता की तिथे काही कुंपणखाना किंवा काहीतरी संबंधित व्यवसाय चालतो. आणि नेमकं काल दिनांक चार सप्टेंबर रोजी पोलिसांचं भरारी पथक आहे, क्राईम ब्रांच, त्यांनी रेड टाकली आणि तिथून त्या कविता साळे इविंग सहाशे एक फ्लॅटमध्ये कविता साळे म्हणून मॅडम, त्यांच्यासोबत एक पवन क्षीरसागर म्हणून कोणी आहेत, त्यांचे मित्र कोणी असेल, आणि दोन तीन महिला आणि दोन तीन पुरुषांना ताब्यात घेतलं. तर ते त्याच्यानंतर सिद्ध झालं, पोलिसांनी पण सांगितलं की ते रेड झालेली, त्यांनी आम्हाला काही व्हिडिओ वगैरे नाही काढू दिले. तर म्हटलं की तुम्हाला पोलीस कारवाई आहे आणि त्याप्रमाणे केली. आणि हा सगळा विषय काल झाला. तर याच्याने आम्ही सगळे हादरलेलो आहे की बा आपल्या सोसायटीमध्ये असे गैरप्रकार चालू होता तर काय करायचं. आणि याच्यानं नॉर्मली पण आम्हाला भीतीदायक वातावरण आहे, हे धमकी वगैरे देणं वगैरे ते चालूच असतं. आणि नेमकं मग हे सगळं झालं तर त्यांना काय पोलिसांनी घेऊन गेले होते, पण ते रात्री बारा वाजता परत आल्या. आणि सकाळी मी ड्युटीला जात असताना त्यांनी परत मला धरलं चेअरमन म्हणून आणि विचारणा केली हे कोणी केलं वगैरे, आणि त्याच्यात अंगावर धावून आल्या आणि त्रास देणं, भीतीसारखं वातावरण झालं. मग आम्ही परत एकशे बाराला फोन केला पोलिसांना की बुवा काय काल तर घेऊन गेले होते, मग हे परत हा प्रकार कसं काय होतो बुवा, म्हणजे काही भीतीच नाही का पोलिसांची. मग त्याच्यामुळे आम्ही पोलीस स्टेशनला आलो होतो. तर याची गंभीर दखल घेऊन काहीतरी याच्यावर तोडगा निघायला पाहिजे, जेणेकरून हे पूर्णपणे बंद झालं पाहिजे.
कार्यकारी संपादक आर टी आहेर, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.